नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार होऊ घातलेल्या महाराष्ट्रातील निवडणुकीसंदर्भात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून जनतेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन मतदार राजासमोर जाण्याचा प्रयत्न सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांची मुलाखत आमचे दैनिक विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी घेतली. यावेळी डॉक्टर गोपाल बछिरे यांनी दिलखुलासपणे मनमोकळेपणाने आपली मुलाखत देऊन वेगवेगळ्या विषयावर रोखठोक चर्चा केली.
Vidarbha Satyajit live news. Mehkar विधानसभा संदर्भात गेल्या काही दिवसापासून आपण वेगवेगळ्या लोकांच्या, इच्छुक उमेदवारांच्या, राजकीय मंडळींच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेत आहोत. त्यांची राजकीय प्रवास, त्यांची वाटचाल, जनतेसाठी ते भविष्यामध्ये काय करणार या संदर्भात आपण गेल्या काही दिवसापासून विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून सुरू आहे. आज आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे गोपाल भाऊ बच्छिरे हे आहेत. त्यांचा राजकीय प्रवास तीस ते बत्तीस वर्षापासून आहे. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली आणि आता विधानसभेसाठी इच्छुक आहेत. उद्धव बाळासाहेब गटामध्ये आहेत ते सध्या. अगोदर वीस बावीस वर्ष ते राष्ट्रवादीमध्ये होते. आपण त्यांच्याकडूनच विचारून घेऊ काही किंवा नेमकं काय आहे. गोपाल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही मेहकर मतदारसंघ संघासाठी इच्छुक होता उद्धव बाळासाहेब गटाकडून, काय वाटचाल असेल तुमची?
नाही, वाटचाल म्हणजे माझे बावीस वर्ष तुम्ही म्हटल्याप्रमाणे राष्ट्रवादीत गेले, पण त्याच्या पूर्वीचे सात वर्ष मी शिवसेनेचा ब्याण्णव त्र्याण्णवपासून शिवसेनेचा विद्यार्थी सेनेचा जिल्हा उपप्रमुख राहिलेलो आहे.
हम्म. हम्म. हा ब्याण्णव त्र्याण्णवपासून समजा. हम्म. हम्म.
नंतर कालांतराने राष्ट्रवादी राष्ट्रवादीने मला भरपूर काही दिलं, त्याबद्दल वाद नाही. परंतु या प्रवासामध्ये दोन हजार बावीसला
हम्म. हम्म. गोपाल भाऊ, आपण ज्यावेळेस शिवसेनेकडे गेले प्रवेश घेण्यासाठी, तुम्ही शिवबंधन बांधलं, त्याच्यानंतर शिवबंधन बांधल्यानंतर तुमची राजकीय सुरुवात कशी झाली?
ॲक्च्युली शिवबंधन बांधलं. मी अगोदरच बोललो होतो की माननीय तत्कालीन उपनेते बबनराव घोलप साहेब यांच्या माध्यमानं मला मातोश्री मातोश्रीवर गेलो माझ्या अडीचशे तीनशे समर्थकासह.
हम्म. हम्म.
आणि मी माझ्यासोबत मी एकटाच नाही तर भारतीय जनता पार्टीचे लोक असतील, म मनसेचे लोक असतील, बी एस पीचे, त्यानंतर तुमचे बी आर एसचे, ही मंडळी ज्यांना शिवसेना किंवा माझ्यासोबत यायला आवडत होतं असे लोक माझ्यासोबत आले. आम्ही मातोश्रीवर चार सप्टेंबरला माझा शिवबंधन, साहेबांनी शिवबंधन बांध बांधताना मला सांगितलं की गोपाळराव तुम्ही आलात माझ्याकडे, पण तुम्हाला देण्यासारखं माझ्याकडे काय नाही, माझी फाटकी फाटकी झोळी आहे या शब्दात. तर मी उद्धव साहेबांना एवढंच सांगितलं, साहेब माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये यशवंतराव चव्हाणांनंतर दुसरा मुख्यमंत्री जो the best बघितला तो मुख्यमंत्री म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि त्या मुख्यमंत्र्याच्या पाठीत खंजीर खुपसून काही बदमाश लोक त्यांचं चांगलं चालणारं जहाजामध्ये छेद करून उड्या मारून पळून गेले. तर मी त्या जहाजामधलं एखादा छेद माझ्या मेहनतीनं बंद करू शकतो का, यासाठी मी शिवसेनेत आलो. मला मला काय नको. त्यांनी साहेबांनी मला हेही म्हटलं की तुमची कुठली पदाची अपेक्षा, म्हटलं साहेब नाही, तुमचा आशीर्वाद हीच माझी अपेक्षा. मी मला शिवसैनिक होऊ द्या म्हटलं पहिले. आणि एक वर्ष एक वर्ष रात्रंदिवस मी मेहनत केली. मी सिनियर प्रोफेसर विद्यापीठाचा, क्लास सुपर क्लास वनची पोस्ट, सेक्रेटरी लेवलची, not a deputy secretary आणि स सहसचिव हे नाही, सेक्रेटरी लेवलची. त्या नोकरीचा व्ही आर एस मी दीड वर्षापूर्वीच घेतलेलं आहे. माझी अजून पाच सहा वर्ष नोकरी बाकी होती. कारण काम करायचं तर मनापासून करायचं, पूर्ण वेळ द्यायचं. संघटन बांधणी पार्ट टाईम होत नाही या उद्देशानं.
बरोबर.
आणि साहेबांना साहेबांकडून तेवढंच म्हटलं, तुमचा आशीर्वाद असू द्या, कारण तुम्ही मुख्यमंत्री होतात म्हणून महाराष्ट्र जगला, मी जगलो. भारतातल्या अनेक राज्यामध्ये रस्त्यावर माणसाचे प्रेत पडलेले होते, जेसीबीनं उचलून ट्रॅक्टरमध्ये टाकून शंभर शंभर प्रेत एका एका ठिकाणी दाबल्या गेले, गंगेत सोडून दिले. परंतु महाराष्ट्रामध्ये एकही माणूस विना उपचार, विना ऑक्सिजनचा मेला नाही. आणि त्याला जगवण्याचं काम जर केलं असेल ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलं. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे माझ्या या हृदयाच्या आतल्या कप्प्यात कोरल्या गेले. आणि हे इलेक्शन येत राहतात, जात राहतात, मला तिकीट मिळेल ना मिळेल तो भाग बिलकुल नाही. उद्धव साहेबां उद्धव साहेबांनी सांगितलं की गोपाळराव तुम्हाला इथं डिव्होशन द्यावं लागतं. अहो डिव्होशन काय, आम्ही काळीच काढून देणारे शिवसैनिक आहोत. हे इलेक्शनमध्ये आमदारकीचं हे काय नाही, उद्धव साहेब यांच्यासाठी रक्ताचा शेवटचा थेंब देणारे एक शिवसैनिक आहोत आम्ही.
मग तुमचं काय नेमकं किंवा आता तुम्हाला आमदार केलं लढायचं, मग तुमचा आता विरोधी पक्ष जे आहे समजा महायुतीचं आहे, ते तीन पंचवार्षिकला आमदार येतं, मग तुमचं आखणी कशी राहील नियोजन समजा जनतेपर्यंत किंवा कार्यकर्त्यापर्यंत कसे जाणार तुम्ही?
नियोजन म्हणजे मी माझ्या कामाची सुरुवातच चार सप्टेंबर दोन हजार बावीस पासून जेव्हा उद्धव साहेबांनी शिवबंधन बांधलं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सर्वात महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे संघटन मजबूत करण्याचं.
हम्म. बरोबर.
कारण जून बावीसमध्ये शिवसेना विभागल्या गेली, गद्दारांनी गद्दारी केली आणि बाजूला गेले. शिवसेना एक म्हणजे जे जे क्रिमी लेअर म्हणतो आपण, ती मलाई जी होती ती मलाई सगळे बाजूला गेले.
हम्म. हम्म. बाजूला गेली.
जसे आमदार असतील, खासदार असतील आणि त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्टर ज्यांचे कामं अडलेले आहेत ते लोक. परंतु सामान्य शिवसैनिक सामान्य शिवसैनिक जो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारा, शिवसेनेवर प्रेम करणारा, तो सामान्य शिवसैनिक कुठेच गेला नाही, तो जागेवर थांबलेला होता.
हम्म. बरोबर.
आणि त्यांना पुशअप करण्याची गरज होती. त्यांना कोणीतरी समोर एक माणूस, खंबीर माणूस उभा पाहिजे होता.
हम्म.
आणि मी जेव्हा कामाची सुरुवात केली लोणारपासून, तर लोणारचे शहर प्रमुख आणि नगरसेवक आमचे गजानन जाधव दादा यांच्यापासून तिथून सुरुवात केली. त्यांना सोबत घेऊन पक्ष बांधणीचं पक्ष बांधणीचं संघटन बांधणीचं काम मी सुरुवात केली.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि आम्ही अगदी रात्र दिवस काहीच बघितलं नाही आणि संघटन बांधणीचं त्या लोकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्याचं, शिवसैनिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं की आम्ही आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या पाठीशी आहेत, हा विश्वास देण्याचं काम केलं. आणि सुरुवातीला थोडा आम्हाला तेवढा प्रतिसाद मिळाला नाही, परंतु एक दोन तीन चार महिन्यानंतर हा प्रतिसाद असा वाढत गेला.
हम्म. हम्म.
गावागावामध्ये शेकडो लोक तयार होत राहिले, शेकडोच्या संख्येनं.
बरोबर. हम्म.
आणि आज ही परिस्थिती आहे की आपल्या लोणार आणि मेहकर तालुक्यामधले सरासरी नाईन्टी म्हणजे नव्वद पर्सेंटच्या वर गावामध्ये मी गेलो, लोकांशी भेटलो. आणि मी याच दरम्यान जे सामान्य लोकांचे छोटे छोटे कामं असतात, छोट्या छोट्या अडचणी असतात, यासाठी जनता दरबार भरवणं चालू केलं. मला माहीत आहे माझ्याकडे कुठली सत्ता नाहीये, परंतु जनता दरबाराच्या माध्यमानं सामान्य माणसाचे छोटे छोटे मोठे मोठे कामं जे ते त्यांच्या लेवलला होत नव्हते ते माझ्याकडे घेऊन यायचे, आमच्याकडे घेऊन यायचे.
बरोबर. हम्म. हम्म.
आम्ही या पस्तीस वर्षामध्ये सर्वात पहिल्यांदा लोणार शहरामध्ये शिवसेनेचं शिवसेना भवन, ते कुणाचं प्रचार कार्यालय नाही किंवा कुणाचं संपर्क कार्यालय नाही, शिवसेना भवन ते सर्व शिवसैनिकांचं असं भवन तिथं तयार केलं.
बरोबर. शिवसेना.
आणि आजच्या घडीला रोज नाही काही तर शंभर पन्नास दहा वीस लोक कंटिन्यू येत असतात, आपल्या तक्रारी नोंदवत असतात आणि आम्ही आमच्या परीने, आमच्याकडे सत्ता नाहीये, परंतु परंतु बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे, संविधानातले अधिकार आहेत आणि त्या अधिकाराच्या बळावर त्यांचे कामं करून घेण्याची क्षमता आम्ही आमच्यात निर्माण केलेली आहे. आणि म्हणून आज लोकांचा ओघ आमच्याकडे आहे आणि लोक जुडल्या गेले आहेत.
बरोबर बरोबर.
आज संपूर्ण मतदारसंघ बांधणी सरासरी कंप्लीट झालेली आहे. बूथ प्रमुखापासून शाखा प्रमुख असतील, गट प्रमुख असतील, गणप्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, त्याच्यानंतर आमच्या तालुक तालुक्याची बॉडी असेल, तर ह्या सर्व सर्व बांधणी व्यवस्थित झालेली आहे.
बरं गोपाल, प्रश्न असा आहे की महाविकास आघाडी आहे, तीन पक्ष एकत्र येतात, काँग्रेस पक्षाला ही जागा सुटावी, नाहीतर मतदारसंघाची जागा सुटावी, यासाठी जेवढे काँग्रेसची मंडळी असेल, श्याम माळकर असतील, इच्छुक उमेदवार काही असतील, त्यांची एकमुखी मागणी आहे काँग्रेसला सुटावी.
बरोबर. हम्म.
त्यांचा असं पत्रकार परिषदेत म्हणणं आलं की बा उद्धव बाळासाहेब गट शिवसेना यांचे लोकप्रतिनिधी नाहीत, नगरपालिकेत नाहीत, पंचायत समितीत नाहीत, जिल्हा परिषदमध्ये नाहीत, आणि त्यांनी सांगितलं की अस्तित्व जसं पाहिजे तसं जिल्ह्यात नाही यांचं.
हम्म.
याच्याबद्दल काय सांगाल?
कसं असते, बाहेर जो एखाद्या तलावाच्या बाहेर माणूस उभा असतो,
हम्म.
तलावामध्ये पोहणाऱ्या माणसाचं डोकं दिसतं, म्हशीचं डोकं दिसतं, ती म्हैस काय आकाराची आहे ती दिसत नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
साहजिक हे या पद्धतीनं ते विचार करत असतील.
हम्म.
आता आम्हाला आत्मविश्वास आहे की आमची बांधणी ज्या पद्धतीनं आम्ही, आणि त्याचा गाजावाजा नाही केला आम्ही, त्या बांधणीचा गाजावाजा नाही केला.
बरोबर. हम्म, हम्म.
भलेही आज आमच्याकडे जास्त नगरसेवक नसतील, जास्त जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य नसतील, ग्रामपंचायत सदस्य नसतील, सरपंच नसतील, अहो पण आमच्याकडे जे आहेत ते एकनिष्ठ आहे.
बरोबर.
सिंधू गजानन जाधव नावाची एक महिला लोणारची, एकनिष्ठ शिवसैनिक, बाकी सगळे नगरसेवक हे मिंधे गटात गेले, परंतु त्या बाईनं त्या बाईनं म्हणे मला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच शिवसेनेत राहायचं असं खणकावून सांगितलं आणि एकमेव ती नगरसेविका सोबत राहिली.
हम्म, हम्म. हम्म.
आणि असे बरेच ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्राम सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत पंचायत समिती, असे बरेच आहेत की जे आमच्या सोबत आहेत, परंतु आम्ही त्यांना उजागर केलं.
बरोबर.
समजा उजागर केलं तर ते फोडण्याचं काम यांना चांगलं जमतं, ते सांगावं लागत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यावर दबाव आणणं, त्याच्या घरावर दबाव आणणं, त्याच्या घरातलं कोणी नोकरीवर असेल त्याच्यावर दबाव आणणं, त्याच्या त्याचे वडील वगैरे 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 एकूण नात्या गोत्यातून दबाव आणणं, त्या माणसाला बाजूला करणं, असे प्रकार चालतात.
मी लोणारमध्ये जेव्हा आम-, आम्ही स-, कामाला सुरुवात केली तर आम्ही सगळ्यात पहिले की लोकांच्या मध्ये जी भीती आहे, लोकांच्या मनात की बा हे काहीही करू शकतात, हे सत्तेच्या मस्तीमध्ये मदमस्त आहेत, हे काहीही करू शकतात, ही जी भीती होती, सुरुवात आम्ही ही भीती काढण्यासाठी प्रयत्न केला.
हं. हं, हं. हं. बरं.
आणि साधारणतः सुरुवातीला पाच पन्नास लोक एक एकत्र येत असतील, आज हजाराच्या संख्येने लोक एकत्र येऊ शकतात.
बरोबर.
याचं ज्वलंत उदाहरण द्यायचं तर उद्धव साहेबांची इथे मेहकरला सभा होती.
हो.
आम्ही लोणारहून एकशे बहात्तर गाड्या आणल्या होत्या.
हं.
तर त्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला की हे लोक शिवसेना भवन म्हणजे जो लोणारचा लोणी रोड आहे तिथे हिरडव चौकाच्या बाजूलाच बनमेरू कॉलेजच्या शेजारी शिवसेना भवन आहे, तिथून तर लोणारचं गाव पूर्ण संपेपर्यंत जिथं राजेश मापारी यांचा पेट्रोल पंप आहे तिथपर्यंत आम्ही रॅली काढली, पायी रॅली, आणि त्याच्या मागे गाड्या, तर शेकडो लोक पायी चालले.
हं. हं. बाजूला. बरं. हं.
ज्या चौकातून ज्या चौकामध्ये विरोधक म्हणजे यांचे विरोधक जे सध्या सत्ताधारी आहे, हे विरोधक त्या चौकामध्ये उभं राहायला घाबरायचे.
हं. हं, हं.
त्या चौकातून ती शेकडोची जेव्हा रॅली निघाली, शेकडो गाड्या त्यांच्या मागे निघाल्या, तर आम्ही तिथे पहिल्यांदा तिथे सफल झालो की लोकांच्या मनातलं मनातली जी भीती आहे ती भीती आम्ही मारली आणि आज ते लोक सोबत आहेत.
हं. बरं. बरं.
नाही त्यांना वाटत असेल, त्यांचा गैर नाही. आणि कुणालाही आपला पक्ष, जसा मला मला आपला पक्ष श्रेष्ठ वाटतो, मोठा वाटतो, तसं त्यांना वाटू वाटू शकत असेल, त्यांचा अंदाज तसा असेल, परंतु तसं काही नाही.
लोकशाहीमध्ये निवडणूक उभं राहणे, समजा तिकीट मागणे किंवा जागा मागणे ह्या गोष्टी स्वतंत्र आहे, सर्वांना अधिकार येतो त्यांचा तो. तर कदाचित काँग्रेसकडे ही जागा गेली तर तुमची काय भूमिका राहील?
सर्वप्रथम तुम्हाला तेच सांगतो, आम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये सात जागा आहेत. त्या सात जागेपैकी दोन जागा बुलढाण्याची आणि मेहकरची ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे आहे.
बरं. बरं. बरं.
जिथे जिथे ज्या ज्या पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत ती जागा आदलाबदल होत नसते, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के.
हं. बरं.
आणि कदाचित कदाचित जर ही जागा काँग्रेसला गेली तर त्याला काही विरोध नाही ना. जर तडजोड वरच्या लेवलला फार मोठ्या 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 प्रमाणामध्ये याच्यावर हे असलं तर आम्ही आम्ही शिवसैनिक आहेत, आम्ही तर डिव्होटेड आहोत ना हो.
हं. हं.
आम्ही डिवोटेड आहोत चांगल्यासाठी. आमच्या मनाच्या ज्या भावना मारायचं काम पडलं तरी हरकत नाही आणि आम्ही मोठ्या ताकदीने त्यांच्यासोबत राहू. जर उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिला की गोपाळराव तुम्ही थोडंसं बाजूला व्हा, आपल्याला हे असंच करायचं, तर आम्ही बिलकुल खांद्याला खांदा लावून जेवढं आपल्यासाठी स्वतःसाठी काम करणार तेवढंच काम त्यांच्यासाठी करू.
शिवसेनेकडून अनेक लोक इच्छुक येतात. काही लोकांनी तिकिटाच्या भरोश्यावर किंवा तिकीट मिळेल या भरोश्यावर वेळेवर शिवबंधन बांधलं. मग तुमच्यासारखी जे मंडळी जुनी आहे, ज्यांनी शिवसेना वाढवली, आचार विचार खेड्यापर्यंत पोहोचवले, एक एक माणूस जोडण्याचं काम केलं, तर अशा वेळी तुमचा तिथं विचार झाला नाही कदाचित कदाचित बरं होईल बी काय सांगता येत नाही, कारण ते तुमचा वैयक्तिक विषय झाला तो पक्षाचा. जर तुमचा विचार झाला नाही, दुसऱ्या उमेदवाराला तिकीट भेटलं तर मग कशी भूमिका राहील?
कसं आहे भाऊ, शिवसेना हा पक्ष हे पक्ष नसून एक संघटन आहे, एक कुटुंब आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी किंवा बाळासाहेबांनी नेहमी हा प्रयत्न केला, जागा पडली तर चालेल पण निष्ठावंतांना, शिवसैनिकांना डावलून बाहेरून नव्याने येणाऱ्या माणसाला असं तिकीट दिलं जात नाही, कधीच होत नाही. कारण काही मीम्स पसरवल्या जातात, अफवा ज्याला म्हणतो आपण, की माझं झालं माझं झालं माझं फायनल झालं, मी पक्षाला असा असा निधी दिला. अहो, निधी देणं हा वेगळा भाग आहे, कोणी दिला असेल तर मला माहीत नाही.
हम्म. हो.
आणि तिकीट देणं, कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकमेव पक्ष आहे की जो कुणी करोडोनं अरबोनं रुपये दिले तर त्याला तिकीट देत नाही, ते शिवसैनिकाला, एकनिष्ठ आणि निष्ठावंत शिवसैनिकाला तिकीट देतात. आणि इथे आमच्या मेहकरपासून, लोणारपासून, चिखलीपासून, बुलढाण्यापासून, म्हणजे आमचे लोणारचे शहरप्रमुख गजानन जाधव असतील, तिथून मेहकरचे तालुका प्रमुख आमचे पांडव असतील, लिंबाजी पांडव, त्याच्यानंतर शहर प्रमुख किशोरभाऊ गारोळे असतील, उप जिल्हा प्रमुख आशिषभाऊ रहाटे असतील, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख
किशोर बाबा बुधवा साहेब.
जालूभाऊ बुधवत असतील, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर असतील, हे लोक तापून तापून तयार झालेले आहेत, भट्टीतून गेलेले आहेत. ते सगळं जेव्हा संपलेलं होतं पण यांनी शिवसेना सोडली नाही, हे एकनिष्ठ राहिले.
बरोबर आहे. हम्म. बरोबर.
आणि हे लोकांनी हे लोक या लोकांनी एवढ्या प्रेशरमध्ये जेव्हा एकनिष्ठ राहू शकतात तर हे लोक जेव्हा एकनिष्ठ शिवसैनिकाला किंवा ज्यानं काम केलं, ज्यांनी बांधणी केली त्या शिवसैनिकाला डाव डावलू देतील का? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
आणि ह्या मीम्स असतात, अफवा असतात की माझं पक्क झालं, माझं पक्क झालं, त्यांचं लखलाप त्यांना पक्क झालं, हरकत नाही. <laughs>
दुसरा प्रश्न असा आहे की विद्यमान आमदार विद्यमान आमदार संजय रायमुलकर साहेब तीन पंचवार्षिकपासून आमदार येतात आणि त्यांनी प्रत्येक गावात विकास केला असं त्यांचं कार्यकर्त्याचं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की बा कोट्यावधीचे कामं मेहकर लोणार तालुक्यात झालेली आहेत आणि त्यांचं संघटन आहे असं त्यांचं म्हणणं आहे आमदार साहेबाचं, कार्यकर्त्यांचं.
हम्म.
तर ते शिवसेनेकडून, शिंदे गटाकडून, महायुतीकडून उमेदवार असणारच, त्याबद्दल काही शंका नाही.
वादच नाही, वादच
एवढं त्यांचं संघटन, पंधरा वर्षे आमदार, विकास, जर तुम्हाला तिकीट मिळालं तर तुम्ही ती टक्कर कशी देणार त्यांना?
नाही. तुमचे दोन प्रश्न याच्यात, विद्यमान आमदार, पंधरा वर्षाचा विकास आणि टक्कर. पहिल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो.
बरं
पंधरा वर्षात विकास काय झाला? तुमचं विदर्भ सत्यजित चॅनल आणि बाकीच्या चॅनलला सुद्धा मी विनंती करतो की तुम्ही खरंच डिबेट घ्यावी.
बरं बरं
माननीय विद्यमान आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब आणि मी छोटासा शिवसैनिक डॉक्टर गोपाल बछिरे, आमचं आमने सामने डिबेट घ्यावं. पंधरा वर्षाचा हिशोब मी मागतो, त्यांनी पंधरा वर्षाचा हिशोब द्यावा. त्यांनी पंधरा वर्षामध्ये पाण्याच्या विषयी हे केलं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सॉल्व्ह केला, या रस्त्याचा प्रश्न सॉल्व्ह केला, अनेक प्रश्न आहेत. अहो, जिल्ह्या या आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये मेहकरमध्ये कोणता प्रश्न सुटला आणि कोणता गाव आहे? मेहकर शहर घ्या, लोणार शहर घ्या, जानेफळ घ्या, डोणगाव घ्या, कोणतं असं गाव आहे जिथं प्यायला पाणी आहे? मेहकर सारख्या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस नळाला पाणी येत नाही. लोणार सारख्या ठिकाणी महिना महिना नळाला पाणी येत नाही. आणि डोणगाव सारखं एवढं मोठं गाव जिथं नळ योजनाच नाही, कुठला विकास? विकास कशाला म्हणायचं? अहो, गावात गेलो तर धड रस्ते नाहीत आणि जे रस्ते केले होते ते सुद्धा ड्रेनेज लाईनच्या नावाखाली फोडून टाकले.
हम्म.
ड्रेनेज लाईन केव्हा केव्हा सँक्शन झालेली? दोन हजार बारा अकरा बारा मध्ये, म्हणजे तेरा चौदा वर्ष पूर्वी. आणि ती याच्या पुढे पंचवीस वर्ष चालणार. म्हणजे लोकसंख्या तेरा वर्षापूर्वीची काय होती, आजची काय आहे, आणि पंचवीस वर्षानंतर किती वाढणार आहे, त्या हिशोबाने ड्रेनेज लाईन टाकायला पाहिजे. परंतु ती तेरा वर्षापूर्वीच्या हिशोबाचं ती किती टिकणार साहेब?
हम्म.
हा या पूर्ण मतदारसंघामध्ये हा विकास आहे. प्यायला पाणी नाही, चालायला रस्ते नाही, चांगल्या शाळा नाहीत.
दाखवा मला एखादं मेडिकल कॉलेज नाही, एक सीबीएसईच्या चांगल्या प्रकारच्या शाळा नाही. अहो आमदारानं मनावर आणलं ना, मनात आणलं, जो शिकलेला आहे, सवरलेला आहे, ज्याला ह्या सगळ्या योजनेचं ज्ञान आहे, तो आमदार काय करतो, सगळ्यात पहिले चांगलं एज्युकेशन देण्याचं काम करतो. That is a basic. चांगलं एज्युकेशन पोरांना स्वस्तात फ्री ऑफ कॉस्ट कसं मिळेल याच्याकडे लक्ष देतो. दुसरं, जे तरुण पोरं आहे अठरा ते तीसच्या दरम्यानचे, या तरुण पोरांच्या हाताला काम कसं देता येईल, या तरुण पोरांच्या हाताला काम देऊन यांचं हातातून मोबाईल कसा काढून फेकता येईल,
बरोबर. हम्म. बरोबर.
हे इंटरनेटवर नुसत्या गॉसिप करत राहतात, हे कसं काढून फेकता येईल आणि कसं त्यांच्या हाताला काम देता येईल आणि त्यांचा परिवार कसा सुधरल याच्याकडे आमदार आमदारांना लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर. बरं.
हे आमदाराचं काम आहे. इथे एम I D C निर्माण करायला पाहिजे होती.
हम्म.
मेहकर झालं, जानेफळ झालं, तुमचं लोणार झालं, डोणगाव झालं, हे जे मोठे मोठे शहर आहेत, किमान इथे एम I D C, अहो एम I D C निर्माण करायला लागते काय हो,
शहर आहे, शहर आहे. हम्म, हम्म, हम्म.
पण इच्छाशक्ती पाहिजे ना.
तुमच्या सूचनेनुसार किंवा माहितीनुसार किंवा विद्यमान आमदारांना विकास केलाच नाही, केला असेल तर तो समोरासमोर दाखवा.
समाज समाज मंदिर आणि ते सभागृहाच्या पुढं कोणता विकास आहे हो,
हम्म.
दाखवावा. मी तो ओपन चॅलेंज आहे माझं की माझ्या समोर त्यांनी त्यांनी असंच डिबेटमध्ये बसावं.
हम्म.
मी त्यांना विकास विकास झाला ना, आमदार साहेबांचा विकास झाला, शंभर टक्के झाला.
हम्म.
आमदार साहेबांचा झाला, आमदार साहेबांच्या मुलाचा झाला, आमदार साहेबांच्या साल्याचा झाला, आमदार साहेबांच्या जे पार्टनर आहेत त्यांचा विकास झाला. आमदार साहेब दिवसेंदिवस करोडपती होत गेले, अरबोपती होत गेले आणि हा मतदारसंघ गरीब गरीब होत गेलेला आहे. इथली आर्थिक स्थिती या मतदारसंघाची आजही मेहकर सारख्या, लोणार सारख्या शहरांमधून, गावांमधून आजही सुरतला लोक काम करण्यासाठी जातात, मुंबईला काम करण्यासाठी जातात, संभाजीनगरला काम करण्यासाठी का जातात? विकास असता, हाताला काम असतं, शेतीमालाला भाव असता, तर कशाला गेले असते हो हे लोक? आणि सगळ्यात महत्वाचं, आमदारानं ठरवलं तर मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी वेळ लागत नाही.
आपल्यासोबत शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब गटाचे गोपाल भाऊ होते. त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण संघटन कौशल्य आणि एकनिष्ठ यासाठी दिलखुलासपणे त्यांनी मुलाखत दिली. मुलाखत देत असताना जर काँग्रेसला जागा गेली तर एक आघाडीचा धर्म म्हणून वरून उद्धव बाळासाहेब उद्धव साहेबाकडून जो आदेश येईल त्या आदेशाचे पालन ते शंभर टक्के करणार आहेत. आणि जे नवीन शिवबंधन बांधत आहेत तर नवीन लोकांना शिवसेना तिकीट म्हणा किंवा कोणते पदं म्हणा एवढ्या लवकर देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जे एकनिष्ठ आणि जुने लोक आहेत त्यांचा त्या ठिकाणी विचार केला जातो. आणि आमदार साहेबांनी यापुढे मयेकर मतदारसंघात काय विकास झाला त्याची उत्तरं त्यांनी म्हणजे प्रश्न उपस्थित केले, त्याचं उत्तर आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी द्यावे असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.